या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापुरात सलग 3 दिवस पेट्रोल डिझेल मिळणार नाही अशी अफवा काल रात्री वाऱ्यासारखी पसरली आणि प्रत्येक पेट्रोल पंपावर पेट्रोल डिझेल भरण्यासाठी वाहनधारकांनी प्रचंड गर्दी केली. मात्र टेन्शन दूर करणारी ही बातमी आहे. मंत्रालयातून काल जिल्हाधिकारी आणि पोलीस आयुक्तांना पत्र पाठवण्यात आले आहे. पेट्रोल डिझेल याची टंचाई होऊ दिली जाणार नाही याबाबत दक्ष राहण्यासाठी सूचना देण्यात आल्या आहेत. त्यामुळे ट्रक चालकांच्या संपातून पेट्रोल आणि डिझेलची अत्यावश्यक सेवेतील वाहने वगळण्यात आली आहेत. मंगळवारी सकाळपासूनच विविध डेपोमध्ये पेट्रोल आणि डिझेल टँकरमध्ये लोड केले जात होते. त्यामुळे Solapur शहरातील कोणत्याही पेट्रोल पंपावर पेट्रोल डिझेलची टंचाई होणार नाही अशी माहिती सिद्धेश्वर वाले यांनी दिली. कालच जिल्हाधिकारी, जिल्हा पुरवठा कार्यालय तसेच पोलीस आयुक्तांनी लक्ष दिले असते तर रात्री विविध पेट्रोल पंपावर इतकी गर्दी झाली नसती आणि भांडणे देखील झाली नसती, हे मात्र नक्की. सोलापुरातील शुभम हॉल ग्राउंड दमानी नगर येथे आजपासून सुरू होणार परमपूज्य स्वामी श्री गोविंददेव गिरीजी महाराज यांची ज्ञानेश्वरी भावकथा.
फक्त राहण्यासाठीच नव्हे तर गुंतवणुकीसाठीही सर्वोत्तम असा ओपन प्लॉट प्रकल्प. श्री राजशेखर बिराजदार नगर, तुळजापूर रोड, Solapur. संपर्क 7770000109.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लोकार्पण होणाऱ्या कुंभारीतील रे नगराला NTPC देणार दररोज 24 MLD पाणी, आज होणार करार. Solapur महापालिकेने अभय योजनेत एक महिन्यात 108 कोटींचा प्रॉपर्टी टॅक्स केला वसूल, महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांची माहिती. जनावरांच्या बाजारासंदर्भात Solapur महापालिका आणि देवस्थान यांच्यामध्ये अजूनही वादावादी सुरूच. हिंदू राष्ट्र जागृती समितीच्या वतीने 3 जानेवारी रोजी सोलापुरातील जय भवानी प्रशालेच्या मैदानावर होणार हिंदू राष्ट्रसभा.
Krishna mall furniture and home appliances, bed, wardrobe, dressing table, teapoy, sofa, dining set आदी फर्निचर तसेच TV, fridge आदी इलेक्ट्रॉनिक्स साहित्य एकाच ठिकाणी घेतल्यास कृष्णा मॉलला होईल खूप आनंद. लग्नसराई, नवीन बंगला, फ्लॅटचे साहित्य खरेदीसाठी कृष्णा मॉल खूप फायदा करून देतात. फॅमिलीसह दर्शन द्या, कृष्णा मॉल तुम्हाला नक्की आनंद देईल. पहिले देखो फिर इस्तेमाल करो फिर विश्वास करो.
कृष्णा फर्निचर मॉल, जय भवानी संकुल, कुंभारवेस, Solapur. संपर्क 9371884200.
नितीन करीर झाले Maharashtra चे नवे मुख्य सचिव, 31 मार्च रोजी होणार सेवानिवृत्त. राज्यातील मतदार यादीमध्ये आहेत तब्बल 9 लाख मतदारांचे डुप्लिकेट फोटोज. LICला GST विभागाने पाठवली 806 कोटी रुपयांची नोटीस. गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये मिळाला होता 1,49,000 कोटी रुपयांचा GST, तर डिसेंबर महिन्यात मिळाला 1,64,000 कोटी रुपयांचा GST. नाशिकच्या पानेवाडी प्रकल्पातील इंधन टँकर पोलीस बंदोबस्तात बाहेर काढा, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिले आदेश. ट्रक चालकांच्या भूमिकेला पूर्ण पाठिंबा, राक्षसी कायद्याला विरोध व्हायलाच हवा, जितेंद्र आव्हाड यांची प्रतिक्रिया. हिट अँड रन कायद्याविरोधात ट्रान्सपोर्ट युनियनच्या संपाचा दुसरा दिवस, देशभरात इंधन तुटवड्याचं संकट उद्भवण्याची शक्यता. राम मंदिर लोकार्पणाचं उद्धव ठाकरेंना निमंत्रण देऊ नका, माजी केंद्रीय मंत्री सुबोध मोहिते यांची मागणी. नागपूरच्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक घोटाळा प्रकरणी सुनील केदारांची नागपूर खंडपीठात धाव, जामिनासाठी नव्याने अर्ज.
ST स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील 2 BHK luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क 9623388000. साईट व्हिजिट 8208638374. साईटचा पत्ता: प्लॉट नंबर 1, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
मित्रपक्षांना न दुखावता लोकसभेसाठी काँग्रेसकडून एकाच वेळी 2 मेगा प्लॅन तयार करणार. बुलढाण्यातून स्वतंत्रच लढणार, रविकांत तुपकर मतावर ठाम, म्हणाले राजू शेट्टी ऐनवेळी कोणाशीही युती करू शकतात अन बळी जातो आमचा.
नववर्षाच्या आनंदावर विरजण, भूकंपाच्या धक्क्यांनी जपान हादरलं, सुनामीचाही देण्यात आला इशारा, भूकंपाचे व्हिडिओ व्हायरल. सुप्रिया सुळेंवर टीका करण्याच्या अगोदर रुपाली चाकणकर यांनी नगरसेविका तर होऊन दाखवावं, रोहिणी खडसेंची बोचरी टीका. जातीय हिंसाचाराशी झगडत असलेल्या मणिपूरमध्ये सोमवारी 3 जणांची गोळ्या झाडून हत्या, 5 जिल्ह्यांमध्ये संचारबंदी लागू.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
मराठ्यांना आरक्षण मिळालं की अयोध्येला नक्की जाऊ, 22 जानेवारीला रस्त्यात आनंद साजरा करू, मनोज जरांगेंचा निर्धार. सरकारी बॉन्डमध्ये गुंतवणुकीची संधी, RBI 3 सेटमध्ये करणार 34,000 कोटींच्या बॉन्ड्सची विक्री. आघाडीत जाण्यासाठी शेवटपर्यंत वाट पाहू, नाहीतर आमची उमेदवारांची निवड सुरूच आहे, प्रकाश आंबेडकरांची प्रतिक्रिया. जागा वाटपाच्या चर्चेत काँग्रेसचे राज्यातील नेते सहभागी होणार नाहीत, काँग्रेस हायकमांड उद्धव ठाकरे आणि शरद पवारच सगळं ठरवणार. नवीन वर्षाची सुरुवात सुट्ट्यांनी, संपूर्ण जानेवारी महिन्यात एकूण 16 दिवस बँका राहणार बंद.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.